नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या Swami la Arpan मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवाकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो. कोणती पूजा असो किंवा कोणतेही समारंभाचे लोकार्पण असो, सर्व शुभ कार्याच्या सुरुवातीस दीप प्रज्वलन करण्याची प्रथा आहे. ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावते, त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहू, हेच दीप प्रज्वलनाचे मुख्य अर्थ आहे. म्हणून सर्वांचे कल्याण होवो अशी इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दीपमंत्र आवर्जून म्हणावं. हिंदू धर्मात कोणतेही शुभ काम करताना दिवा लावतात. सकाळ आणि संध्याकाळ पूजा करताना देखील दिवा लावतात. आपल्या हिंदू धर्मात नवरात्रीला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून दोन वेळा देवीची उपासना करतो. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना, अखंड दिवा, जागरण इत्यादी करतात. नवरात्राच्या नऊ दिवसात आपण घरात घटस्थापना आणि अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला न विझू देता तेवण्याचा नियम आहे. हा अखंड दिवा लावल्यावर आपण याला एकटे सोडू शकत नाही आणि त्याला विझू द्यायचे नाही. जर का हा दिवा विझला तर हे वाईट मानले जाते. तर मंडळी, नवरात्रात नऊ दिवसापर्यंत देवीला प्रसन्न करण्यासाठी आपण इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी गाईच्या साजूक तुपाने अखंड दिवा लावतो. जर घरात गाईचे साजूक तूप नसल्यास शुद्ध तेलाचा दिवाही तुम्ही लावू शकता. देवीपुढे अखंड दिवा लावण्याची प्रथा आहे. नवरात्रातील नऊ दिवस दिवा तेवत ठेवणे याला अखंड दिवा म्हणतात. असे मानले जाते की नवरात्रीत दिवा तेवत ठेवल्याने घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्ध होतात. म्हणून नवरात्राच्या पहिल्या दिवशीच संकल्प घेऊन अखंड दिवा लावावा आणि त्याचे नियमाने संरक्षण करावे. नवरात्रात अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत ज्यांना आपल्याला पाळावे लागतात, जेणेकरून आपल्याला इच्छित फळ मिळू शकते. सहसा लोक पितळाचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवतात. जर आपल्याकडे पितळ्याचा दिवा नाही तर आपण मातीचा दिवा देखील लावू शकतो. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यात भिजवून ठेवा आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कपड्याने पुसून वाळवून घ्या. शास्त्रानुसार नवरात्रात अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे.
akhand diva कधीही जमिनीवर ठेवू नये. नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावा व नंतर लावावा. दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवत आहात तर त्याच्या खाली आधी अष्टदल कमळ ठेवा. हे अष्टदल कमळ आपण गुलाल किंवा रंगीत तांदुळाने देखील काढू शकतो. ही वात रक्षासूत्र म्हणजेच कलावापासून बनलेली असते. सव्वा हाताच्या मापाचा हा रक्षासूत्र असतो. पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. akhand diva लावण्यासाठी साजूक तुपाचा किंवा शुद्ध तेलाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा दिवासुद्धा लावू शकतो. मोहरीचे तेल शुद्ध असल्यास वापरू शकता. akhand diva देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवावा, पण जर दिवा तेलाचा असल्यास त्याला डाव्या बाजूस ठेवावा. दिव्याला वारा लागू नये म्हणून त्याच्यावर काचेचे झाकण ठेवावे. संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवू नये. दिवा स्वतः शांत होऊ द्या. ईशान्य कोन म्हणजेच उत्तर पूर्व दिशा ह्याला देवीचे स्थान मानतात, म्हणून akhand diva पूर्व दक्षिण दिशा म्हणजेच आग्नेय कोण्यात ठेवणे शुभ असते. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड पूर्वीकडे किंवा उत्तरेकडे असावं. akhand diva तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकराची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे akhand diva लावताना हे मंत्र तुम्ही नक्की म्हणा. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवाधात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. नवरात्रात अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्याने आयुष्य वाढते. दिव्याची वात पश्चिम दिशेने ठेवल्याने दुःख वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेने केल्याने धनलाभ होतो आणि दिव्याची वात दक्षिण दिशेला केल्याने तोटा होतो. हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपात देखील संभवतो. कोणत्याही शुभ काम करण्याच्या पूर्वी दिवा लावताना या मंत्राचे जप केल्याने त्वरित यश प्राप्त होते. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे चार बोट जाणवली पाहिजे.
असा दिवा भाग्याचं सूचक असतं. दिव्याची वात सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्या जीवनात धनधान्य अफाट मिळतं आणि व्यवसायात प्रगती होते. जर अखंड वात विना का कारणास्तव स्वतःच विझल्यास घरात आर्थिक संकट येण्याची शक्यता असते. दिव्यात पुन्हा पुन्हा वात बदलू नये. दिव्याने दिवा लावणं देखील अशुभ मानले जाते. असे केल्याने आजारात वाढ होते, मंगल कार्यात अडथळा येतो. नवरात्रात मातीचा अखंड दिवा लावल्याने आर्थिक भरभराटी येते आणि आपली सर्वत्र दिशामध्ये कीर्ती वाढते. नवरात्रात दिवा लावल्याने घरात आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृशांती मिळते. त्याचबरोबर नवरात्रात तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्याने सर्व शुभ कार्य सिद्ध होतात. नवरात्रात विद्यार्थ्यांना यशप्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावावा. जर आपल्याला काही वास्तुदोष असल्यास त्याला दूर करण्यासाठी वास्तुदोषाच्या ठिकाणी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. शनीच्या दुष्प्रभावामुळे सुटका मिळण्यासाठी नवरात्रात तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावावा. हा अखंड दिवा शुभ मानला जातो. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. मी तुम्हाला परत भेटते अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami la Arpan मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी Samarth. जय जय स्वामी Samarth.